पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशानुसार आपण एक क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे. कशी असणार आहे इव्हेंट आणि कसा कार्यक्रम?
प्रामुख्याने माननीय पंतप्रधानांनी सर्व खासदारांना आम्हाला सांगितलं होतं की खासदार क्रीडा महोत्सव हे प्रत्येक खासदाराने आपल्या क्षेत्रामध्ये जाऊन करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने देशामधल्या सर्वच खासदारांनी याची सुरुवात केलेली आहे आणि आपल्या इथे देखील माझ्या उत्तर पश्चिम लोकसभेच्या माध्यमातून आज याची सुरुवात या अंधेरी Sports कॉम्प्लेक्समध्ये होते आणि ह्या अंधेरी Sports कॉम्प्लेक्समध्ये होत असताना अनेक खेळांना याच्यामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. त्याच्यामध्ये क्रिकेट असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, असे 15 तऱ्हेचे खेळ म्हणजे रायफल शूटिंगपासून 15 तऱ्हेचे खेळ हे त्यामध्ये असणार आहे. माननीय पंतप्रधानांचं एक उद्दिष्ट आहे खेलो इंडिया, म्हणजे आपण फिट राहिलं म्हणजे तरुण जवान जे काही फिट राहिलं तर त्या पद्धतीने आपल्याला खेळामध्ये देखील प्रावीण्य मिळवता येईल आणि त्याचप्रमाणे देशातला तरुण वर्ग आणि बाकीची लोकं देखील फिट राहतील. एक व्यायाम होतो, सर्व काही होतं आणि त्या अनुषंगाने या पद्धतीने आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. एक महिन्याचा हा कार्यक्रम आहे. या एक महिन्यामध्ये नंतर माननीय पंतप्रधान देखील आमच्याबरोबर चर्चा करणार आहोत की कसं झालं आहे, काय झालं ह्याच्या पद्धतीने बक्षीस समारंभाच्या अनुषंगाने तर एक प्रोत्साहित करणं. आणि मी तर आपल्याला माहिती आहे विधानसभेत आमच्या माझ्या इथे जोगेश्वरी मध्ये मातोश्री क्रीडा संकुल आहे आणि त्यामध्ये गेले जवळजवळ 27 वर्ष आपण तो क्रीडा संकुल चालवतोय. परंतु माझी जी संकल्पना आताच्या माध्यमातून आहे आणि माननीय मंत्री महोदय आता येतीलच एकनाथजी शिंदे की ज्यांच्याकडे अर्बन डेव्हलपमेंट आणि याच्या जे खातं आहे तर त्याच्या अनुषंगाने माझी मागणी असेल की मागच्या वेळेला देखील राज्याने सांगितलं होतं की प्रत्येक विधानसभेमध्ये एक Sports चं एक ठिकाण असावं, परंतु माझी मागणी वेगळी असेल. माझी मागणी अशा पद्धतीचं क्रीडा संकुल प्रत्येक विधानसभेत असावं आणि मुंबई महानगरपालिकेच्या प्लेग्राऊंडवरती त्यांनी ते करण्यात यावं. आज माझ्या इथे जर ईस्टला अशा पद्धतीचं स्टेडियम असतं म्हणजे त्या विधानसभेत, तर मी त्या विधानसभेपासून सुरुवात केली असती. तर अशा पद्धतीचं प्रत्येक आपल्या RGPG म्हणजे PG वरती प्ले ग्राउंडवरती अशा पद्धतीने जर आपण ह्या आत्ताच्या बजेटमध्ये प्रत्येक वर्षाला 10 कोटी जर आपण ठेवले तर 50 कोटीमध्ये एक प्रत्येक विधानसभेमध्ये अशा पद्धतीचं एक संकुल होऊ शकतं आणि त्याच्यामध्ये सर्वच गेम म्हणजे आखणीच केलेली असते, त्यामुळे प्रत्येकाला गेमला प्राधान्य मिळू शकतं आणि क्रीडा प्रेमी आणि क्रीडा कला क्षेत्रामध्ये जी लोकं आहेत त्यांना त्याचा उपभोग घेता येतं. ही माझी मागणी आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ती केली जाईल. परंतु आपण देखील याला प्रसिद्धी देऊन याच्यामध्ये अपंग, दिव्यांग यांना देखील प्राधान्य दिलं आहे. छोट्या मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत अशा ह्या 15 तऱ्हेच्या Sports ॲक्टिव्हिटी या ठिकाणी इथे चालणार आहे. जोगेश्वर माझ्या मातोश्री क्लबला जाणार आहे, शिवाई क्लबला जाणार आहे, गोरेगावमध्ये होणार आहेत. तर जिथे इथे मैदानं उपलब्ध चांगली आहेत त्या ठिकाणी ह्या स्पर्धा खेळवल्या जातील आणि माननीय पंतप्रधानांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे हे काम केले जाईल. आमचे सर्व शिवसेना पक्षाचे आणि नागरिक आणि प्रत्येक स्वयंसेवक आणि व्यक्तीने याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, त्यांचे देखील मी अत्यंत आभारी आहे की हा क्रीडा महोत्सव आपण अशाच पद्धतीने प्रत्येक वर्षी घेऊ अशा पद्धतीने मी ग्वाही देतो.
राजकीय क्रीडा महोत्सव पण लवकरच सुरू होणार आहे, त्याचं गेम प्लॅनिंग काय आहे तुमचं उत्तर पश्चिमसाठी?
हो, नक्कीच आहे.
महापालिका
माझ्या इथे 41 कॉर्पोरेशनच्या सीट्स आहेत आणि याच्यामध्ये ज्या पद्धतीने महायुती युती झाल्यानंतर त्याच्यामध्ये आमच्या ज्या सीट्स आहेत आणि आमच्या मित्रपक्षाच्या म्हणजे भाजपांच्या ज्या सीट असेल किंवा आणखीन मित्रपक्ष जे येतील त्यांच्या ज्या सीट्स आहेत त्या पॉझिटिव्हली निवडून आणायचं. कारण मी तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीने मी कॉर्पोरेशनमध्ये काम केलं आहे, ज्या पद्धतीने विधानसभेत काम केलं आहे, त्याच पद्धतीने मी लोकसभेमध्ये काम करतोय आणि याचा फायदा त्यांना देखील मिळणार. आपल्याला माहिती आहे, 3.5 वर्षामध्ये नगरसेवकांचं इलेक्शन न झाल्या कारणाने पुढे गेल्या कारणाने आता ते येत आहे आणि प्रत्येकाने आणि सर्वसामान्य नगरसेवक निवडून येणं म्हणजे लोकांपर्यंत पोचणं आणि ते पोचायलाच पाहिजे, पोचतील. आणि माझ्या इथले सर्वच्या सर्व माझ्या महायुतीचे उमेदवार निवडून आणण्याची माझी जबाबदारी मला दिलेली आहे.
41 पैकी किती आपल्या पक्षाला मिळेल?
जेवढे माझे आहेत युतीचे ते सर्वच्या सर्व निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
वायकर साहेब, पण एक प्रामुख्याने बाब पाहायला मिळते ती म्हणजे निवडणुका तोंडावर आहेत, मात्र युतीबाबतची कुठली घोषणा होताना पाहायला मिळत नाही. राज्यभरात जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी आता स्वबळाचा नारा हाच फारसा पाहायला मिळतोय.
काँग्रेसने का स्वबळाचा नारा?
काँग्रेसने ऑलरेडी मुंबईमध्ये दिले.
प्रत्येकाच्या पक्षाची धोरणं असतात आणि पक्षाच्या धोरणाप्रमाणे जातो आणि त्यामध्ये त्यांना काँग्रेसला वाटत असेल माझ्या सर्वच लोकांना, माझ्या ज्यांची मागणी आहे त्यांना सर्वांनाच तिकीट द्यावं अशा पद्धतीची मागणी असेल, परंतु याच्यामध्ये निवडून येण्याची जी कुवत, जेव्हा आपला सर्वे होतो आणि हा सर्वे प्रत्येकजण प्रत्येक पक्ष करतो त्या पद्धतीने या सर्वेमध्ये निवडून येणं तुम्हाला देखील माहिती आहे, सर्वे होणं हे महत्त्वाचं असतं आणि सर्वेमध्ये हा जनमानसात जाऊन सर्वे होतो आणि त्यामुळे जो कार्यकर्ता असतो ज्याला तिकीट देणार आहे तो निवडून येणं याच्यामध्ये मुख्य म्हणजे जो कार्यकर्ता असतो तो लोकांमध्ये असलेला असणं गरजेचं असतं, तो लोकप्रिय असणं गरजेचं असतं. त्या पद्धतीने तो निवडून येणं ह्या सर्वेमध्ये आल्यानंतर त्यालाही तिकीट दिली जाते, त्या पद्धतीने त्यांचा सर्वे असेल.
मुख्यमंत्री पदावरती भाजपचा व्यक्ती आहे, तर महापौर शिवसेनेचा बसावा यासाठी तुम्ही किती प्रयत्न करता?
पहिलं तर पूर्ण बहुमत आपल्याला 227 प्रमाणे बहुमत जर आणि +1 अशा पद्धतीने मिळाल्यानंतर त्यावेळेला आमचे नेते असतील दोन्ही पक्षाचे किंवा तिन्ही पक्षाचे नेते असतील ते सर्व ठरवतील ना.